सोलापूरच्या जिल्हाध्यक्षपदावरून बळीराम काका साठे यांची हकालपट्टी करण्यात आली. या कारवाईने दुखावलेल्या साठेंनी आता पुन्हा शरद पवारांकडे जायचे नाही असे ठरवले आहे, अशा स्पष्ट शब्दात आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली. आता परत जाण्याचा प्रश्नच येत नाही. विविध पक्षांचे निरोप येत आहेत, मात्र विचारांती कोणत्या पक्षात जायचे याचा निर्णय घेण्यात येईल असे ते म्हणाले. कोणत्याही पक्षात गेलो तरी आमदार सुभाष देशमुख यांच्या मुलाला जिल्हा परिषद निवडणुकीत निवडून आणायचे आहे, असा शब्द बळीराम काका पाटील यांनी यावेळी दिला. मी राजकारणात विश्वासाने कोणाचा गळा कापला नाही, त्यामुळे विश्वासाने राजकारण करणाऱ्यांशी जमवून घेतो. कितीही आव्हाने असताना शरद पवार यांची साथ सोडली नाही, मात्र जिल्हाध्यक्ष पदावरून हटवताना जी पद्धत अवलंबली ती विसरता येणार नाही, अशी खंत बळीराम काका साठेंनी व्यक्त केली. आता पुन्हा पवार साहेबांकडे जायचे नाही असे ठरविले आहे, फक्त कुठे जायचे हा निर्णय घेण्यासाठी थोडं थांबावे लागणार आहे, असे ते कार्यकर्त्यांशी बोलताना सांगितले. भाजपचे आमदार सुभाष देशमुख हे फोनवर बोलले व निर्णय घेण्यासाठी गडबड करू नका म्हणाले. त्यांची प्रत्यक्षात भेटीत चर्चा होईल असे साठेंनी सांगितले. आमदार देशमुख यांनीही काकांशी भेटून चर्चा करणार असल्याचे सांगितले. जिल्ह्यातील एका पदाधिकाऱ्याचा पवार साहेबांचा फोन येईल असा निरोप आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांनीही काकांशी संपर्क केला आहे. तालुक्यातील विविध गावचे लोक काकांना भेटत आहेत. काहींनी आहे तिथेच बरे आहे, बऱ्याच लोकांनी अजित पवार गटात जावे असे सुचविले, तर काहींनी तुम्ही काही निर्णय घ्या असे सांगत आहेत. मी जिल्हाध्यक्ष असताना विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवारांचे बी फॉर्म 3 खासदार मोहिते पाटील यांच्याकडे होते. माझ्या मोहोळ मतदारसंघाच्या उमेदवारांचा बी फॉर्म घेण्यासाठी मोहिते पाटील यांच्याशी वादावादी करावी लागल्याचे काकांनी सांगितले.